पोलीस किंवा आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये जायचं, त्याला माहिती आहे का काय आहे हाईट वगैरे सगळं? नाही ना माहिती. हाईट आपल्याला 165 सेंटीमीटर पाहिजे. किती? 165, 65. ठीक आहे, नाही तर 62. ठीक आहे, 165. ठीक आहे, त्याच्याकरता तेवढी हाईट पाहिजे. वजनाचं काही एवढं हे नाही आहे, पण हाईट तेवढी जरूर पाहिजे. ठीक आहे. जास्त आता कितीला आहे तुम्ही? 11वीला. अजून हाईट 2 वर्ष वाढते तुमची. ठीक आहे, ठीक आहे. 12वीच्या काही अडचण नाही, 2 वर्ष अजून व्हाय. 15 मार्च. ठीक आहे. आणि 800, तुम्हाला 800 मीटर आहे. 100 मीटर, 800 मीटर आणि गोळा, जास्त नाही. ठीक आहे. 2 मिनिट 50 सेकंदमध्ये 801 मीटर यायचे. किती? 2 मिनिट 50 सेकंद, 3 मिनिटाच्या आत 800 मीटर.
बाहेर चल, चल. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. दो दो की लाईन. अरे काय आहे? तोंड बंद, पडायचं नाही खाली. हा, ऊपर.
असं पुढच्या पायावर वेट जास्त, मागच्या पाय सरळ सरळ उभं राहायचं, कमरात वाकायचं नाही, सरळ उभं राहायचं. ओके, सबो.